नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. शिवाजी विद्यापीठाच्या उपकेंद्रासाठी शासनाने निर्णायक पाऊल टाकलंय. शिवाजी विद्यापीठ उपकेंद्र समितीने आज खानापुरात उपकेंद्रासाठी पर्यायी जागांची पाहणी केली आहे. अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर व्ही एम पाटील यांच्यासह समितीने हा पाहणी दौरा केलाय. जागेसंदर्भात अंतिम निर्णय घेऊन उपकेंद्र सुरू करण्यासाठी तातडीने कार्यवाही होणार असल्याची माहिती समितीचे सदस्य वैभव पाटील यांनी दिली आहे. शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र खानापूर येथे उभारण्यास शासनाने परवानगी दिली असून यासाठी लागणाऱ्या निधीची देखील तरतूद करण्यात आली आहे. खानापुरात विद्यापीठाचे उपकेंद्र सुरू करण्यास आता शासकीय पातळीवर जोरदार हालचाली सुरू झाल्या असून आज उपकेंद्र समितीचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर व्ही एम पाटील, प्राचार्या डॉक्टर मेघा गुळवणी, प्राध्यापक डॉक्टर रघुनाथ ढमकळे आणि वैभव पाटील यांनी खानापुरात उपकेंद्रासाठी चार पर्यायी जागांची पाहणी केली. या पाहणीनंतर जागेसंदर्भात अंतिम निर्णय घेऊन तातडीने उपकेंद्राच्या कामाची सुरुवात होणार असल्याची माहिती समितीचे सदस्य वैभव पाटील यांनी दिली आहे. खानापूर आटपाडीसह परिसराच्या सर्वांगीण विकासासाठी निर्णायक ठरणारे शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र सुरू होण्याबाबत परिसरातून देखील मोठी उत्सुकता लागून आहे.